महानगरपालिका प्रशासनाच्या वतीनं खरेदी करण्यात आलेल्या व्हेकल माउंटेड मॅनहोल क्लिनिंग रोबोटद्वारे आता मॅनहोल चेंबरची सफाई करता येणार आहे. 1 मे रोजी महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये महानगरपालिकेचे प्रशासक तथा आयुक्त जी श्रीकांत यांच्या हस्ते व्हेकल माउंटेड मॅनहोल क्लिनिंग रोबोटचा लोकार्पण करण्यात आला.
यावेळी अतिरिक्त आयुक्त रणजित पाटील, शहर अभियंता AB Deshmukh, कार्यकारी अभियंता यांत्रिकी अमोल कुलकर्णी, यांत्रिकी विभागाचे कर्मचारी यांची उपस्थिती होती. शहरातील ड्रेनेज लाईन्स आणि चेंबर स्वच्छ करण्यासाठी महानगरपालिकेकडे सध्या स्थितीत jetting machines, vacuum machines, desilting machines आणि पॉवर रायडिंग मशीन्स कार्यरत आहेत. मात्र कॅमेऱ्याचा वापर करून चोकअप असलेल्या तंतोतंत जागेचा शोध घेऊन ड्रेनेज लाईन आणि मॅनहोल चेंबर स्वच्छता करणाऱ्या विशिष्ट प्रकारच्या मशिनरीची कमतरता होती. भारत सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अंतर्गत ड्रेनेज लाईन्स आणि मॅनहोल चेंबर स्वच्छ ठेवण्यासाठी अत्याधुनिक रोबोटच्या वापरास प्राधान्य देण्यात येते. या पार्श्वभूमीवर vehicle mounted manhole cleaning robot एक वर्ष देखभाल दुरुस्तीसह खरेदी करण्यासाठी जेईएम पोर्टलद्वारे निविदा प्रक्रिया राबवण्यात आली. निविदेअंती मे जनरोबोटिक इनोव्हेशन्स प्रायव्हेट लिमिटेडकडून दोन vehicle mounted manhole cleaning Bandicoot robot खरेदी करण्यात आले आहेत. खरेदी करण्यात आलेल्या रोबोटमुळे ड्रेनेज लाईन आणि मॅनहोल चेंबर स्वच्छ ठेवणे अत्यंत सोयीस्कर होणार असून शहरातील स्वच्छतेवर देखील नियंत्रण राहणार आहे, अशी माहिती यांत्रिकी विभागाचे कार्यकारी अभियंता अमोल कुलकर्णी यांनी दिली आहे.